बंगालच्या उपसागरात एक चक्रीवादळ बनतंय आणि त्या चक्रीवादळाचा महाराष्ट्राला धोका आहे का, याबाबत आज आपण माहिती घेऊयात. त्यासोबतच राज्यात पुढील काही दिवसात वातावरण बदलणार आहे. काही ठिकाणी धुके पाहायला मिळतील, काही ठिकाणी पावसाच्या सरी किंवा काही ठिकाणी ढगाळ हवामान होणार आहे, तर त्याचासुद्धा अंदाज घेणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, असेच हवामानाचे अंदाज पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण सर्वात प्रथम आज सकाळचं तापमान जर पाहिलं, किमान तापमान, तर जेऊरमध्ये दहा अंश सेल्सिअस, अहिल्यानगर दहा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, जळगाव अकरा पूर्णांक तीन, मालेगाव अकरा पूर्णांक सहा, नाशिक अकरा पूर्णांक सहा, छत्रपती संभाजीनगर अकरा पूर्णांक नऊ, बीड दहा पूर्णांक एक अंश सेल्सिअस. म्हणजे राज्यात जे तापमान नऊ म्हणजे नऊ अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा दहाहून तापमान कमी पाहायला मिळतं, दहा अंश सेल्सिअसहून त्या ठिकाणचं तापमान वाढले जसा अंदाज होताच. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा किमान तापमानात काहीशी वाढ झालेली आहे. बाकी तुम्ही पाहू शकता की मॅपमध्ये सरासरी तुलनेचा जर आपण विचार केला तर अजूनही तापमान नेहमीपेक्षा थोडंसं कमी आहे, पण आता हे तापमान वाढणार आहे कारण राज्यात पूर्वेकडचे वारे येत आहेत, यासोबत बाष्प येते, त्यामुळे काही भागांमध्ये धुकेसुद्धा पुढील दोन दिवस तर पाहायला मिळतील. त्याच्यानंतरचा अंदाज आपण पुढे घेऊच, पण पुढील दोन दिवस राज्यात काही ठिकाणी धुके राहतील. डिटेल आपण जिल्ह्याचा नकाशावर देऊ. सोबतच बंगालच्या उपसागरात एक सिस्टीम सक्रिय होते, पण अजूनही या सिस्टीमला आत्तापर्यंत कमी दाबाचं क्षेत्र व्हायला हवं होतं अगोदरच्या अंदाजानुसार, पण या सिस्टीमला तयार होण्यास अजून उशीर होतोय, त्यामुळे याचा जो मार्ग आहे तो सुद्धा बदलत आहे. जो आधी तमिळनाडू आंध्र प्रदेशकडे दाखवत होता, आता तोच मार्ग या ठिकाणी ओडिशा किनारपट्टीकडे जाताना दाखवत आहेत. अजूनही मॉडेलमध्ये एकमत नाही आहे की ही सिस्टीम नक्की ओडिशाकडे जाईल किंवा आंध्र प्रदेशकडे जाईल किंवा तमिळनाडूकडे जाईल. त्यामुळे पुढील काही दिवसात ते जेव्हा सिस्टीम तयार होईल तेव्हा त्याबाबत अजून स्पष्टता मिळेल. तुर्तास चक्रीवादळ जरी बनलं तरी त्याचा थेट प्रभाव आपल्या महाराष्ट्रावरती होणार नाही, त्याचा थेट धोका आपल्या महाराष्ट्राला नाही आहे. आणि पाऊस होऊ शकतो का, तर त्याचा जो मार्ग आहे त्याच्यावरती अवलंबून आहे की तो नक्की कुठे जातोय त्यावरतीच पाऊस अवलंबून आहे. पण त्या अगोदर राज्यात पूर्वेकडून वारे येत आहेत, त्यामुळे उद्यापासून सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावकडे ढगाळ वातावरणात जास्त वाढ होईल आणि एखाद्या भागामध्ये झाले तर हलके थेंब होऊ शकतात. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज उद्यासाठी तरी नाही किंवा फक्त ढगाळ हवामानच विशेष करून पाहायला मिळेल. त्यासोबत उद्या काही प्रमाणात धुकेसुद्धा पाहायला मिळतील. हे धुके नांदेड, लातूर, धाराशिव, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने राहतील आणि या व्यतिरिक्त मराठवाड्याचे इतर आणि मध्य महाराष्ट्राचे इतर जे काही भाग आहेत या ठिकाणी नदी किनारी किंवा ज्या ठिकाणी धरण आहे किंवा पा पाण्याची जागा आहे त्याच्या आसपास थोडेसे धुके हे उद्या पाहायला मिळतील. उद्यानंतर परवा सकाळी धुक्याची शक्यता दाट आहे संपूर्ण मराठवाडा विभागामध्ये, खास करून गोदावरीच्या किनारपट्टीच्या आसपास दाट धुके राहतील. यानंतर मध्य महाराष्ट्रातही धुके परवा सकाळी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे आणि खास करून पाणथळ जागांच्या आसपास हे धुके प्रामुख्याने आपल्याला दिसतील.
तसेच पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर तेवीस तारखेला सुद्धा म्हणजे परवासुद्धा सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सोलापूर, सातारा, रत्नागिरी या ठिकाणी ढगाळ हवामान राहील. मात्र मोठ्या पावसाची शक्यता आहे का तर नाही. ढगाळ हवामान मात्र पाहायला मिळेल आणि क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्याशा थेंब किंवा हलक्या सरी होतील. डिटेल अजून पुढे गेल्यानंतर उद्या तर कळतीलच. आणि त्यानंतर सुद्धा जो पाऊस होतोय तो विशेष करून दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र किंवा उत्तर कर्नाटकच्या आसपासच्या भागांमध्येच किंवा लगतवरती मराठवाड्याचा भाग असू शकतो, या ठिकाणीच विशेष करून शक्यता आहे. इतर ठिकाणी पावसाचा अंदाज कमी आहे, तरी सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर ठाणे, पालघर, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस तोही पंचवीस सव्वीसच्या आसपास पाहायला मिळेल, नाहीतर याही ठिकाणी पाऊस नाही. आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागात परभणी, हिंगोली असेल, जालना असेल, नांदेड असेल या ठिकाणी सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि विदर्भातही सध्या तरी पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. बाकी चक्रीवादळ कुठे जाते त्यावरती पुढचा अंदाज अवलंबून आहे. राज्यातील थंडीसुद्धा पुढील दोन दिवस हळूहळू कमी होतानाच दिसेल, म्हणजे तापमानात वाढ होते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. आपण एन्सोबाबत जो लानिनाची अपडेटसुद्धा दिलेली आहे आपल्या चॅनलवरती, तो व्हिडिओ उपलब्ध आहे, नक्कीच तो व्हिडिओसुद्धा नक्की पाहून घ्या.